लिहून घेणार यांच्याबद्दल लिहून देणार राजू शेट्टी यांच्या मनात आपुलकी, प्रेम, जिव्हाळा आहे.
आदित्य दा, जरा मागे सर.
यास्तव वर वर्णन केलेली मिळकत या लेखाने स्वखुशीने कायमपणे लिहून घेणार राजेश क्षीरसागर यांना असले स्थितीत वर नमूद मिळकतीचा प्रत्यक्ष कब्जे वहिवाटीस देत आहोत. वर नमूद केले मिळकत येथून पुढे राजेश क्षीरसागर यांनी त्यांच्या मर्जीप्रमाणे वंश परंपरागत उपयोग विनियोग भोगवटा करण्यात आहे. सदर मिळकतीशी आजपासून लिहून देणार राजू शेट्टी यांचा कसलाही संबंध राहिलेला नाही. वर कलम एक मध्ये मिळकतीचे अपूर्ण रकाने लिहून घेणार राजेश क्षीरसागर यांनी शोध घेतल्याप्रमाणे लिहून पूर्ण करण्याचे आहे. वर कलम एक मध्ये वर्णन केलेली मिळकती या लिहून घेणार यांचे माहितीप्रमाणे लिहून देणार राजू शेट्टी यांच्या
श्रीकांत, छत्री पकडणार.
बंद कर छत्री.
मिळकती
गेला
ए नाही पा, नको.
असल्याने सदर मिळकतीवर आता राजू शेट्टी यांचा कोणताही कसलाही संबंध हक संबंध राहिलेला नाही.
पाऊस नाही गेला ना पाऊस. श्रीकांत. लाईव्ह आहे रे.
सदर मिळकत ही निर्वेद व निष्कर्षी बोजाविरहित असून कोणाच्याही कसल्या प्रकारचा बोजा हक्क अधिकार नाही. तसेच कोणत्याही प्रकारे लेखी तक्रार अथवा तोंडी दिली नाही दिलेली नाही. सदर कलम एक मधील सर्व मिळकतीची माहिती लिहून देणार यांना माहिती नसल्याने आज अखेर त्याचा फाळा लिहून देणार यांना भरता आलेला नाही. सदर मिळकतीवर काही कर्ज बोजा असल्यास ते राजेश क्षीरसागर यांनी भागवण्याचे आहे. त्याची तोशीच राजू शेट्टी यांना लागू देण्याची नाही. तसेच काही लागलिगाड कोर्ट केसेस नोंद असल्यास लिहून घेणार यांनी स्वखर्चाने त्याचा निपटारा जास्त असून ती बक्षीसपत्राने लिहून घेण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय, महाराष्ट्र राज्य यांचे विशेष यांचे विशेष परवानगी घेण्याची जबाबदारी लिहून घेणार राजेश क्षीरसागर यांच्यावर राहील.
काय आणि म्हणतोय काट करून काहीतरी आवाज आला बघ.
सदर बक्षीसपत्र लिहून घेणार यांचे नावे करण्याकरता आवश्यक ती स्टॅम्प ड्युटी नोंदणी खर्चाची तरतूद राजू शेट्टी यांच्याकडे नसल्याने त्याचा संपूर्ण खर्च लिहून घेणार राजेश क्षीरसागर यांनी करण्यात आहे. सदर मिळकती या राजू शेट्टी लोकप्रतिनिधी झाल्यापासून त्यांचे स्वकष्टार्जित मालकी कब्जे वहिवाटीचे असल्याने सदर मिळकतीवर अन्य कोणाचाही हक्क संबंध नाही. सदर सदरचे बक्षीसपत्र लिहून घेणार राजेश क्षीरसागर यांनी दिलेल्या माहितीवरून तयार केलेले असून ते लिहून घेणार यांनी साक्षीदारांची आणि बिंदू चौकामध्ये जमलेल्या सर्व लोकांच्या समक्ष वाचून दाखवलेले आहे. वाचून दाखवल्यानंतर बक्षीसपत्र बरोबर असले असलेली लिहून देणार यांची खात्री झाल्याने साक्षीदारासमक्ष लिहून देणाऱ्यांनी स्वाक्षरी अंगठा ठसा करून सदरचे बक्षीसपत्र लिहून देणार यांना यांना त्यांचे सर्व प्रकारचे इस्टेट वारसावर लागू व बंधनकारक राहील. लिहून घेणार राजेश क्षीरसागर यांना लिहून देणार राजू शेट्टी यांनी सदरची मिळकत आज रोजी बक्षीस दिलेले आहे, त्याचा स्वीकार राजेश क्षीरसागर यांनी करण्यात आहे. सदर मिळकतीवर मी राजू शेट्टी अथवा माझ्या पुढील सात पिढ्यातील वारस देखील कोणताही हक्क अधिकार सांगणार नाहीत, याची आम्ही लिहून दे देत आहे. सदरचे बक्षीसपत्र राजू शेट्टी राजी खुशीने, अक्कल हुशारीने, कोणत्याही लोभास बळी न पडता, विना दडपण, विना नशापान, समजून उमजून अक्कल हुशारीने लिहून दिलेले आहे. ते या यातील उभयतावर व त्यांचे सर्व प्रकारचे इस्टेट वारसांच्यावर लागू बंधनकारक राहील म्हणून लिहून दिले बक्षीसपत्र. खाली सही बक्षीसपत्र लिहून देणार राजू शेट राजू उर्फ अण्णाप्पा देवाप्पा शेट्टी, आज दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीस. या ठिकाणी सर्वांच्या समक्ष या ठिकाणी सर्वांच्या समक्ष राजू शेट्टी आपले सही करतात.
ए सही करायला मागवा ए मामा ए
मागे सारखा घे.
ए करू द्या सही, चला करा सही. ए मामा
मोबाईल, अरे मोबाईल, गॉगल गॉगल मागे सारखा जरा.
अरे ज्या दोन्ही बघ केलं.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा खासदार राजू शेट्टी साहेबांचा.
ए सही करायला, सही करायला.
करायचं काय? राजेश क्षीरसागर.
ए आदित्य, ए
थांब थांब थांब.
अरे राजेश क्षीरसागरच्या नावानं.
अरे अंगठा घेऊन गेला ना आई शप. गेलं हे ते.
ए अरे ए अरे आदित्य,
ए केले नावा केलेले सध्या कागद तेवढा घ्यायला होते.
खाली. अरे लागू नको नादाला, लागू नको नादाला, लागू नको नादाला, लागू नको नादाला, अरे लागू नको नादाला. अरे खासदार राजू शेट्टींचा, शेतकरी एकजुटीचा, शक्तीपीठ महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग.
चला हे ऐका ऐका.
अरे कोणता मध्ये होत नाही.
आज बरोबर एक वाजलेला आहे. मी अकरा वाजून चाळीस मिनिटापासून जवळजवळ एक तास वीस मिनिटं या ठिकाणी हे बक्षीसपत्र घेऊन उभा आहे.
माईक द्या की त्यांना.
जमीन थोडी तोडकी नाही, लक्षात ठेवा. पाचशे एकर आहे. पाचशे एकराचं कोल्हापूर जिल्ह्यातला बाजारभाव बघता जवळपास दोनशे कोटीच्या वर रक्कम व्हायला काय हरकत नाही. एवढी मोठी रक्कम मी विनासायास राजेश क्षीरसागर यांना थोडी संपत्ती द्यायला तयार होतो, पण ते काय घ्यायला आलेले दिसत नाहीत. तेव्हा कदाचित त्यांना असं वाटलं असेल की ही जमीन दिल्यावर मला रोजगार हमीच्या कामावर जावं लागेल, त्यामुळे दया येऊन ते आले नसतील. आता त्यांनी माझे त्यांना विनंती आहे, त्यांनी दलाली बंद करावी शक्तीपीठ महामार्गाची. अरे जरा तरी वाटलं पाहिजे, सत्तावीस हजार एकर पंचावन्न हजार शेतकऱ्यांना देशोधडीला लावून हे सरकार घ्यायला लागलेलं आहे. हे पाचपट सहापट म्हणतात, या सगळ्या भूलथापा आहेत, लक्षात ठेवा. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, चोकाक ते अंकली हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे नागपूर रत्नागिरीचा भाग, त्या रस्त्याला ते शेतकरी जमीन द्यायला तयार असताना त्यांचं म्हणणं एवढंच आहे की चोकाक ते रत्नागिरी किंवा अंकली ते सोलापूर या यामध्ये दोन हजार तेराच्या कायद्यानुसार जे गुंठ्याला चार लाख पाच लाख रुपये मोबदला दिला
सावंत असेल का?
वायर नाही हो, कमी पडते.
त्या पद्धतीनं द्या. आणि राष्ट्रीय महामार्ग व्हायला आमची काय हरकत नाही, कारण दोन जिल्ह्याला जोडणारा रस्ता आहे आणि तो गरजेचा आहे. शेतकऱ्याचं खरं तर जीवा जमिनीवर जीवापाड प्रेम असतं, परंतु आज सांगली कोल्हापूर रस्त्यावर होणारे प्रचंड अपघात लक्षात घेता मोठ्या मनानं शेतकरी तयार झालेले आहेत. केंद्र सरकारनं सांगितलं की राज्यानं हा सांगितलं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं पैशाची तयारी आहे, फक्त राज्य सरकारनं परवानगी द्यावी एवढंच सांगितलेलं आहे. म्हणजे पैसे सुद्धा तयार आहेत, पण राज्य सरकार त्याला परवानगी द्यायला तयार नाहीत. मी हे मुद्दामून सांगतोय, शक्तीपीठ महामार्गाला एवढे मिळणार आहेत तेवढे मिळणार आहेत, जे तापा बाता मारतात त्यांना म्हणावं त्या रस्त्याचा पहिला निकाल लावा आणि मग इकडचं म्हणजे काही काही शेतकरी आपल्यातले सुद्धा बळी पाडायला लागलेले आहेत. हे साफ खोटं आहे, तुम्हाला धूल तापा द्यायच्या, तुम्हाला फसवायचं, तुम्हाला घडवायचं आणि जमिनी काढून घ्यायचा हा याचा डाव आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्यात तर शक्तीपीठ महामार्गाला जमीन द्यायला एकाचीही तयारी नाही आणि म्हणून जीवावर उदार होऊन आम्ही लढायला लागलेलो आहे. बारा जिल्ह्यामध्ये पायाला चिंध्या बांधून आम्ही सगळे फिरतोय. कशासाठी हो? काय देवणे साहेबांची जमीन जाणार आहे, माझी जाणार आहे, काय मोदी साहेबांची, म्हणजे आपल्या मोदी साहेबांची, त्यांची मला माहित नाही कुठं आहे ते, जाणार आहे का कुणाची जाणार आहे, कुणाची इंगवले साहेबांची जाणार आहे, कुणाची जाणार आहे? परंतु आम्ही का याच्यामध्ये उतरलो? कारण अर्ध कोल्हापूर ते महापुरामध्ये बुडणार आहे. कधी? माणगाव ते पट्टणकोडोली पूल झाल्यानंतर निम्मी सांगली महापुरामध्ये बुडणार आहे. कधी? बुधगाव ते दानोळीचा पीएचसी हा पंधरा किलोमीटरचा भरावाचा पूल झाल्यानंतर त्या दोन मग इचलकरंजी तर मध्येच आहे, म्हणजे शहरातल्या लोकांना सुद्धा याचा फटका बसणार आहे. मगाशीच मी सांगितलं की सत्तावीस हजार एकर जमीन पंचावन्न हजार शेतकऱ्यांना देशोधडीला लावून घेतली जाणार आहे. कोकण विद्रूप होणार आहे. आता काय झालंय की कोकणातलं जे काही मिनरल बॉक्साईट आहे ते उत्खननाला ग्रीन ट्रिब्युनल म्हणजे हरित लवादांना बंदी घातलेली आहे. इको सेन्सिटिव्ह झोन आहे. या शक्तीपीठाच्या बोगद्याचं नाव सांगून लेवलच्या नावाखाली, डोंगर फोडायच्या नावाखाली जे सगळं बॉक्साईट तस्करी करायची आहे म्हणून एक आमदार मागं लागलेला आहे. दुसऱ्या आमदाराला कमिशन पाहिजे झालंय म्हणून ते मागं लागलेलं आहे. आणि म्हणून म्हटलं बाबा रे, ही पाचशे एकर कुठं आहे ते घे, पण एकदा गप्प बस. कारण तुम्हाला माहिती आहे की रस्त्यावर ऍक्सिडेंट झाला तर उतारा टाकायला लागतोय, कोंबडा टाकायला लागतोय, कोण लिंबू उतरून टाकतोय. तसं हे पाचशे एकर एकदा उतरून टाकतो, सत्तावीस हजार तरी मोकळी होतील.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
किमान दोन जिल्ह्या जिल्ह्यातले जनता पुरापासून मुक्त होईल. परंतु त्यांचं काही धाडस हे घ्यायला आलेलं नाही. तरी सुद्धा मी माझी ऑफर कायम ठेवतो. हे हे बक्षीसपत्र मी घराकडे घेऊन चाललेलो आहे. गुपचूपपणे रात्री येऊन घराकडनं घेऊन गेलं तरी माझी काय हरकत नाही, पण ते त्यांनी त्याला न्यायला यावं. आता ह्या जमिनीचा मला काय मोह नाही.